उमेदवार मीनाक्षीताई अनिल पाटणकर यांची जोरदार प्रचार रॅली. प्रभाग क्रमांक एकशे त्रेपन्न B M C colony, Satsang society, Ahilyabai Holkar society या विभागात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे व शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार मीनाक्षीताई अनिल पाटणकर यांच्या जोरदार प्रचार रॅलीने घरोघरी जाऊन भेट देऊन मशाल चिन्हाचा प्रचार केला. कार्यक्रमाला दीपक सावंत, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सचिव अजय काळे, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत, जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रवीण घाडगे, तालुका सचिव शिवाजी पवार, सचिव सायली पेडणेकर, तालुका सचिव वनिता गुडेकर, उपाध्यक्ष संजय प्रजापती, उपाध्यक्ष गीता कदम, शोभा शिवलकर, सिंधुताई चिवलकर उपस्थित होते.